नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा, विरोधकांकडून टीका तर सरकारकडून समर्थन. विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणामुळे देशात काळ्या पैशाला आळा बसला, बँकेत जमा रकमेमुळे विकासकामांना गती मिळणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज आजही ठप्प. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेत चर्चा होत नसल्याबद्दल पंतप्रधानांची विरोधी पक्षांवर टीका. विमुद्रीकरणानंतर प्रथमच जाहीर झालेल्या पतधोरणात व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत, विमुद्रीकरणाचा निर्णय विचारपूर्वकच घेतला, रिझर्व्ह बँक. अंदमानमध्ये हॅवलॉक आणि नील बेटांवर वादळामुळे 1400 पर्यटक अडकले. आणि अबोटाबादजवळ पाकिस्तानच्या विमानसेवेचं विमान कोसळून 47 प्रवाशांचा मृत्यू. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे देशातलं 85% चलन बदललं गेल्यानं काळ्या पैशाला मोठ्या प्रमाणात आळा बसला असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरच्या चर्चेत विधानसभेत ते आज बोलत होते. या निर्णयामुळे सुरुवातीच्या काळात थोडा त्रास होईल हे आम्हाला मान्य आहे, मात्र बँकेत जमा झालेली रक्कम जेव्हा विकास कामांच्या मार्गी लागेल तेव्हा देशाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं ते म्हणाले. परदेशातल्या बँकांमधून गेल्या 2 वर्षात सर्वाधिक पैसा भारतात आला असल्याचा दावाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. केंद्राच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जनतेच्या दैनंदिन आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी राज्याच्या वित्तमंत्र्यांबरोबर वेळोवेळी बैठका घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. विकसित देशात 80% आर्थिक व्यवहार रोकडरहित चालतात, केवळ 20% व्यवहार रोखीनं होतात. दुर्दैवानं आपल्या देशात 87% व्यवहार रोखीनं होत असल्यामुळे भ्रष्ट मार्गाचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता, त्याला आता पायबंद बसलाय. राज्य सरकार लवकरच महावॅलेट ॲप विकसित करणार असून या माध्यमातून राज्यात रोकडरहित व्यवहार सुकर होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. श्रीमंत वर्ग आधीपासूनच कॅशलेस व्यवहार करत असल्यानं ते बँकेच्या रांगेत दिसत नाहीत असं सांगत रोकडरहित व्यवहाराचा सर्वाधिक फायदा निम्न वर्गाला मिळेल असे ते म्हणाले.
कॅश आहे आणि त्यामुळे ही ब्लॅक इकॉनॉमी 23.3% एवढी ऑफ the GDP. आणि आपण जर हिशोब लावला तर जगातल्या पहिल्या 5 देशांमध्ये ब्लॅक इकॉनॉमीमध्ये आपण या ठिकाणी गेलेलो आहोत. अशा प्रकारची ब्लॅक इकॉनॉमीची आपली या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही जर आपल्याला परिस्थिती संपवायची असेल तर त्याच्यातलं महत्वाचं काय, सगळ्यात महत्वाचं त्यातलं हे आहे की आम्ही जेवढं कॅशलेस होऊ तर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून जे परिवर्तन आपल्याला करायचं आहे ते कॅशलेस इकॉनॉमी झाल्याशिवाय या ठिकाणी होऊ शकत नाही.
मात्र केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा घेतलेला निर्णय राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. भ्रष्टाचार रोखण्यासाठी हे पाऊल उचललं गेलंय, मात्र ते संपूर्णतः चुकीचं असल्याची टीका त्यांनी केली. प्रश्नोत्तराच्या तासानंतर उपस्थित चर्चेदरम्यान ते बोलत होते. सहकारी बँकांवर घातलेले निर्बंध ही मोठी चिंतेची बाब असल्याचं चव्हाण म्हणाले.
बंदी करायची होती, काळ्या अर्थव्यवस्थेवर बंधनं टाकायचं होतं, नोटा घरात ठेवू नयेत आणि काळा पैसा त्यामध्ये ठेवू नये म्हणायचं होतं, तर अध्यक्षमध्ये 2000 रुपयाची नोट का छापली? एक कुणी मला सांगावं की 2000 रुपयाची नोट आणण्याचा आणि काळा पैसा बंद करण्याचा काय संबंध आहे? म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी मागणी करतोय, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना विनंती करावी की ताबडतोब 2000 रुपयाची नोट बंद करा, ताबडतोब 1000 रुपयाची नोट छापू नका आणि जी कॅश अर्थव्यवस्था आहे ती कॅश अर्थव्यवस्था ही 500 आणि त्यापेक्षा कमी किमतींच्या नोटावर चालवा. 2 महिन्यामध्ये महाराष्ट्र रोकड मुक्त होणार आहे, अध्यक्षमध्ये होणार नाही. त्याकरता अनेक अडचणी आहेत. उद्देश चांगला आहे, नैसर्गिक वाढ व्हायला लागलेली आहे, कॅशलेस इकॉनॉमीकडे आपण पाऊल टाकतोय, पण तुम्ही फरमान काढून जर केलं की 2 महिन्यात बंद करा.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील चव्हाण यांच्या म्हणण्याचं समर्थन केलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलंय. शेतकऱ्यांची आणि सामान्य जनतेची सध्या होत असलेली कुचंबणा थांबवण्यासाठी सरकारनं तातडीनं उपाय योजावेत अशी मागणी त्यांनी केली.
बँकिंग व्यवसाय करण्याची असताना आपण त्यांना थांबवलेलं आहे. हा फार मोठा अन्याय त्या बँकांच्यावर झालेला आहे. आणि ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय, पूर्णपणे ही अर्थव्यवस्था त्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्यावर अवलंबून आहे.
विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे जनतेचं झालेलं नुकसान भरून देण्यासाठी राज्य सरकारनं पॅकेज जाहीर करावं, लोकांना अधिक त्रास होऊ नये यासाठी योग्य व्यवस्था करावी अशा मागण्या विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केल्या.
विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा परिणाम सर्वात जास्त शेतकऱ्यांवर आणि मजुरांवर झालाय. यावर्षी पाऊस चांगला झाला, मात्र या निर्णयामुळे गेली 4 वर्ष दुष्काळ सोसणाऱ्या शेतकऱ्यांवर सुलतानी संकट कोसळलं असं ते म्हणाले. एक महिन्यानंतर अजूनही लोकांना दिलासा देण्यासाठी व्यवस्था झालेली नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये कर्जाच्या रूपात शेतकऱ्यांची 12,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. पतसंस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करत आहे असे आरोप मुंडे यांनी केले. भाजपाचे ज्येष्ठ नेते भाई गिरकर यांनी विरोधकांच्या आरोपांना उत्तर देताना सांगितलं की अडचणींना सामोरं जावं लागत असलं तरी सामान्य जनतेनं या निर्णयाचं स्वागत केलंय. जनता शांत आहे, मात्र माध्यमं अस्वस्थ आहेत असं ते म्हणाले. या निर्णयामुळे गरिबांना जशी बँकेत रांग लावावी लागली तशी श्रीमंतांना सुद्धा लावावी लागली. देश समान पातळीवर आला असं गिरकर म्हणाले. शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं की विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या हेतूबाबत शंका नाही, मात्र नागरिकांना त्यांच्या गरजेअनुरूप पैसे उपलब्ध होण्यासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत. सध्या या दृष्टीनं सरकारच्या उपाययोजना पुरेशा नाहीत असं त्या म्हणाल्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी मात्र या निर्णयावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. निर्णयाची अंमलबजावणी करण्यात सरकार अपयशी ठरलं असून संपूर्ण देशाला अडचणीच्या खाईत लोटलं असा आरोप राणे यांनी केला. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत पैसा कुठून आला याबाबत शंका त्यांनी उपस्थित केली. जमा झालेल्या पैशातून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी त्यांनी केली. लवकरात लवकर उपाययोजना करून सुलभता आणण्यासाठी ठराव करा, तसंच राज्याच्या शिष्टमंडळानं पंतप्रधानांची भेट घेऊन समस्या सांगाव्या अशी मागणी त्यांनी केली. कोणताही अभ्यास न करता हा निर्णय घेतला असून यामुळे जिल्हा सहकारी बँकांवर अवलंबून असणारी ग्रामीण अर्थव्यवस्था ठप्प झाली अशी टीका शेकापचे जयंत पाटील यांनी केली. बँकांचा तोटा सरकारनं भरून द्यावा अशी मागणी त्यांनी केली. बँकांच्या रांगेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना आज विधान परिषदेत श्रद्धांजली वाहण्यात आली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी सांगितलं आहे. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ झाला. त्यामुळे दुपारी 2 नंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चेला सरकार तयार आहे हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आहोत, मात्र विरोधी पक्ष चर्चेऐवजी गदारोळासाठी दररोज वेगवेगळ्या युक्त्या वापरत आहेत असं वित्तमंत्री अरुण जेटली राज्यसभेत म्हणाले. तर सरकारच्या निर्णयामुळे गेल्या महिन्याभरात 84 जणांचा मृत्यू झालाय असा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. वित्तीय यंत्रणेत आतापर्यंत किती काळा पैसा परत आला असा प्रश्न त्यांनी विचारला. चर्चेसाठी आमची तयारी आहे, मात्र ती पंतप्रधानांच्या उपस्थितीत व्हावी अशी मागणी सपा आणि बसपा सदस्यांनी केली. त्यावर तुम्ही चर्चा सुरू करा, पंतप्रधान त्यात सहभागी होतील असं उपसभापती PJ Kurian यांनी सांगूनही विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही. लोकसभेत आजही कुठल्या नियमान्वये विमुद्रीकरणावर चर्चा व्हावी याबाबतची कोंडी कायम राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सदनात उपस्थित असूनही विरोधी पक्षांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली.
काळ्या पैशाविरोधात देशभर प्रचार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा सदस्यांना केलंय. ते आज नवी दिल्ली इथे भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. डिजिटल आणि रोखरहित व्यवहार करण्यासाठी जनतेला प्रोत्साहित करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणाच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये सातत्यानं अडथळे आणणाऱ्या विरोधी पक्षांवर पंतप्रधानांनी टीका केली. या मुद्द्यावर दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा होऊ देत नसल्याच्या कृतीबद्दल त्यांनी विरोधकांचा निषेध केला. संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती दिली. या बैठकीमध्ये विमुद्रीकरणाबाबत दिलेल्या पाठबळासाठी जनतेचं अभिनंदन करण्याचा आणि दोन्ही सभागृहात सुरळीत कामकाजासाठी प्रयत्न करण्याचा ठराव संमत करण्यात आला. दरम्यान विरोधी पक्षांची संसदेत बैठक झाली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरील चर्चेच्या वेळी पंतप्रधानांच्या उपस्थितीचा आग्रह कायम ठेवण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी यावेळी घेतला. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात आपल्या प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल केले नसून रेपो रेट 6.25% आणि रिव्हर्स रेपो रेट 5.75% इतका कायम ठेवला आहे. CRR अर्थात रोख राखीव गुणोत्तराचा दरही पूर्वी इतकाच म्हणजे 4% इतका कायम ठेवला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल आणि पतधोरण आढावा समितीनं याविषयी चर्चा केल्यानंतर पटेल यांनी आज मुंबईत पतधोरण आढावा जाहीर केला. रिझर्व्ह बँकेनं याआधी देशाचा आर्थिक विकास दर 7.6% राहील असा अंदाज व्यक्त केला होता. मात्र विमुद्रीकरणाचा परिणाम होऊन विकास दर काहीसा मंदावेल आणि तो 7.1% राहील असं अनुमान केलं गेलंय. बहुतांश रोखीनं व्यवहार होणाऱ्या किरकोळ व्यापार, उपहारगृह, वाहतूक तसंच असंघटित क्षेत्रावर विमुद्रीकरणामुळे अल्पकाळ परिणाम होऊ शकतो आणि पर्यायानं देशाच्या विकास दरात कपात होऊ शकते असं पटेल यांनी सांगितलं. मात्र जसजशा नवीन नोटा चलनात येतील तसंच रोखविरहित व्यवहारांना चालना मिळेल त्या प्रमाणात आर्थिक विकास दर पुन्हा पूर्वपदावर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणामुळे नाशवंत वस्तूंच्या किमतीत काहीशी घट होऊन चालू महिन्यात चलन फुगवट्याच्या दरात 10 ते 15 आधारभूत अंकांची घसरण होईल असं भाकीतही रिझर्व्ह बँकेनं केलं आहे. विमुद्रीकरणाचा परिणाम एकंदर आर्थिक घडामोडीवर कसा होतो याकडे रिझर्व्ह बँकेचं बारीक लक्ष असून त्यामुळेच सध्या तरी व्याजदरात बदल न करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय असं पटेल म्हणाले. केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय अतिशय विचारपूर्वक घेतला असून तो घिसाडघाईनं घेतलेला नाही असं पटेल यांनी सांगितलं. देशभरातल्या बँकांकडे तब्बल 11,85,000 कोटी रुपये मूल्याच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत असंही ते म्हणाले. देशात सध्या चलनी नोटांची चणचण भासत असल्यानं नवीन नोटांचा सातत्यपूर्ण पुरवठा केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं.
विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर करताना अत्यंत गोपनीयता पाळली जाणं आवश्यक होतं, मात्र या निर्णयानंतर सामान्य माणसावर तातडीनं काय परिणाम होतील हा मुद्दा ध्यानात घेतला होता, असंही ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेचा यापुढचा पतधोरण आढावा 8 फेब्रुवारी 2017ला जाहीर होणार आहे. दरम्यान रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात बदल न केल्यामुळे गुंतवणूकदारांचा अपेक्षाभंग झाल्यानं मुंबई शेअर बाजारात आज 156 अंकांची घसरण झाली आणि तो 26,237 अंकांवर बंद झाला. आज सशस्त्र सेना ध्वज दिन आहे. या दिवशी देशातील जनता आणि इतर सामाजिक संस्था ध्वजनिधी जमा करतात. या निधीचा वापर देशाचं रक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीच्या, मुलांच्या तसंच माजी सैनिकांच्या कल्याणासाठी केला जातो. या दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत केंद्रीय सैनिक बोर्डाच्या अधिकाऱ्यांची आज भेट घेतली. सैनिकांच्या कल्याणासाठी सरकार प्रतिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कोल्हापुरातही जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयानं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमात शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच वीरमाता, वीरपत्नी आणि निधी संकलनात उत्कृष्ट योगदान देणाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. दूरसंवेदी माहिती मिळवण्यामध्ये उपयुक्त ठरणाऱ्या रिसोर्ससॅट 2A या उपग्रहाचं आज यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण तळावरून हे प्रक्षेपण करण्यात आलं. प्रक्षेपणानंतर काही वेळातच जमिनीपासून 827 किलोमीटर अंतरावर असलेल्या कक्षेत उपग्रह सोडण्यात शास्त्रज्ञांना यश आलं. दूरसंवेदी माहितीबरोबरच इतर विविध प्रकारच्या कामांसाठी या उपग्रहाचा वापर करता येणार आहे. भूगर्भाखालच्या संसाधनांचा शोध घेण्यामध्ये हा उपग्रह महत्वाची भूमिका बजावणार आहे. रिसोर्ससॅट 1 आणि रिसोर्ससॅट 2 या उपग्रहांच्या मालिकेतला हा उपग्रह आहे. राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या लठ्ठपणा जागृती अभियानाला आज नागपुरात सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. या अभियानाअंतर्गत हिवाळी अधिवेशनासाठी उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी, अधिकारी तसंच कर्मचारी यांची यावेळी तपासणी करण्यात आली. लठ्ठपणामुळे अनेक शारीरिक समस्या उद्भवतात, त्यामुळे योग्य आहार आणि व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
जी काही लोकांची जीवन पद्धती बदलली आहे, त्या जीवन पद्धतीच्या बदलामुळे एकीकडे लठ्ठपणा वाढतो आहे आणि दुसरीकडे त्यातनं अनेक जीवन पद्धतीने तयार झालेले रोग जे आहेत त्याचा सामना लोकांना करावा लागतोय आणि म्हणून याच्यामध्ये अधिक अवेअरनेस यावा याकरता राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी फाईट ओबेसिटी असा एक कॅम्पेन सुरू केला आहे आणि त्या कॅम्पेनच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात अवेअरनेस तयार करायचा, लोकांना त्याच्यातले सगळ्या सायंटिफिक गोष्टी समजून सांगायच्या अशा प्रकारचा प्रयत्न आहे. डॉक्टर जयश्री तोडकर यांनी त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे.
मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरची अंतिम सुनावणी फेब्रुवारी 2017मध्ये सुरू करण्यात येईल, असं आज मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं. सुनावणीची तारीख 30 जानेवारीला निश्चित केली जाईल, असं न्यायालयानं सांगितलं. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याच्या निर्णयाच्या समर्थनार्थ राज्य सरकारनं 2च दिवसापूर्वी 2500 पानांचं प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या उर्वरित 2 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या आयोजनासाठी 1 कोटी 33 लाख रुपयांचा निधी वितरित करायला सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला परवानगी दिली आहे. या आशयाच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हा निर्णय दिला. लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणीबाबत बीसीसीआयकडून झालेल्या विलंबानंतर सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयकडून राज्यांच्या क्रिकेट मंडळांना निधी देण्यावर निर्बंध घातले होते. त्यानंतर भारत इंग्लंड कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यासाठी सशर्त निधी उपलब्ध करायची परवानगी न्यायालयानं दिली होती. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर नियोजित आहे. यानिमित्त तब्बल 3 वर्षांनी मुंबईकरांना कसोटी क्रिकेट पाहण्याची पर्वणी उपलब्ध होणार आहे. इंडोनेशियामध्ये सुमात्रा बेटावर आज झालेल्या शक्तिशाली भूकंपामध्ये 54 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 78 जण जखमी झालेत. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 6.5 इतकी नोंदवण्यात आली. पीडीजाया जिल्ह्यामध्ये सकाळी हा भूकंप झाला. यावेळी मुस्लिम बहुल प्रांतामध्ये लोक नमाजासाठी जमले होते. या भूकंपामुळे पेरुइडू या लहानशा शहरातल्या मशिदी आणि दुकानं भुईसपाट झाली. ढिगाऱ्याखाली अनेक लोक अडकल्याची भीती असून महाकाय यंत्राच्या साहाय्यानं ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. अंदमानमधल्या हॅवलॉक आणि नील बेटावर वादळामुळे सुमारे 1400 पर्यटक अडकले आहेत. पोर्ट ब्लेअरपासून ही बेटं सुमारे 40 किलोमीटरवर आहेत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या तीव्र पट्ट्यामुळे तिथे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचे वारे वाहत आहेत. त्यामुळे तिथली हवाई आणि जलवाहतूक ठप्प झाली आहे. पर्यटकांच्या सुटकेसाठी भारतीय नौदलानं सर्व साधनसामुग्रीसह 4 जहाजं सज्ज ठेवली आहेत. मात्र प्रतिकूल हवामानामुळे ती अद्याप पोर्ट ब्लेअरहून निघू शकलेली नाहीत, असं संरक्षण सूत्रांनी सांगितलं. पोर्ट ब्लेअरलाही मुसळधार पावसाचा फटका बसला असून जनजीवन काहीसं विस्कळीत झालंय. मात्र प्रशासनानं सर्व सज्जता ठेवली आहे. अंदमान बेटांवर 48 तास प्रतिकूल हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्यानं दुपारी वर्तवली आहे. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय विमानसेवेचं PK661 विमान कोसळून 47 प्रवाशांचा मृत्यू झालाय. आज दुपारी अबोटाबादजवळ हे विमान कोसळलं. खैबर पख्तुनख्वा प्रांतातल्या चित्राल इथून इस्लामाबादला हे विमान जात होतं. उड्डाणानंतर विमान थोड्याच वेळात रडारच्या हवाई नियंत्रण संपर्काबाहेर गेलं. बचाव कार्यासाठी तिथल्या लष्करानं तातडीनं हेलिकॉप्टर्स आणि जवानांच्या तुकड्या रवाना केल्या आहेत.
राजधानी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात थंडीत वाढ झाली आहे. धुक्यामुळे उत्तर भारतात विमान आणि रेल्वे सेवेवर आज सकाळी परिणाम दिसून आला. आता राज्यातल्या हवामानाविषयी. विदर्भात अनेक ठिकाणी किमान तापमानात सरासरीपेक्षा 1.5 ते 3 अंश सेल्सिअसनं घट दिसून आली. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी तापमानात घट दिसून आली. कोकणात अनेक ठिकाणी काल कमाल तापमान सरासरीपेक्षा 1.5 ते 3 अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 17, नागपूर 29 आणि 10, पुणे 28 आणि 11, औरंगाबाद 29 आणि 12, कोल्हापूर 29 आणि 16, नाशिक 29 आणि 12, कोल्हापूर 29 आणि 16, रत्नागिरी 33 आणि 19, सोलापूर 31 आणि 13 आणि अमरावती कमाल 29 आणि किमान 13. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा, विरोधकांकडून टीका तर सरकारकडून समर्थन. विमुद्रीकरणावरुन जनतेला होणारा त्रास लवकर दूर करण्याची विधिमंडळात विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणामुळे देशात काळ्या पैशाला आळा बसला, बँकेत जमा रकमेमुळे विकास कामांना गती मिळणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज आजही ठप्प. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेत चर्चा होत नसल्याबद्दल पंतप्रधानांची विरोधी पक्षांवर टीका. विमुद्रीकरणानंतर प्रथमच जाहीर झालेल्या पतधोरणात व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत, विमुद्रीकरणाचा निर्णय विचारपूर्वकच घेतला रिझर्व्ह बँक. अंदमानमध्ये हॅवलॉक आणि नील बेटांवर वादळामुळे 1400 पर्यटक अडकले. आणि अबोटाबादजवळ पाकिस्तानच्या विमानसेवेचं विमान कोसळून 47 प्रवाशांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर केलं. विमुद्रीकरणानंतर हे पहिलंच पतधोरण आहे. व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेनं या पतधोरणात घेतला. त्याचवेळी विमुद्रीकरणानंतर भारतीय अर्थकारणाचा सुरू झालेला नवा प्रवास पाहता या साऱ्या घडामोडींमुळे होणाऱ्या परिणामांविषयीची चर्चा महत्त्वाची ठरते. याच अनुषंगानं सविस्तर चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ दीपक घैसास यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.